Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. NASHIK लोकसभेसाठी स्वामी शांतिगिरी महाराजांकडून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून इच्छुक असलेले स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपाचा पक्षश्रेष्ठींशी आमचं बोलणं झालंय, यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशी आमची चर्चा झाली आहे, असं यावेळी स्वामी शांतिगिरी महाराज यांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा अद्यापही कायम असताना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष लढणार आणि जिंकणारच असा विश्वासही स्वामी शांतिगिरी महाराज यांनी व्यक्त केलाय.
असं धरायचं असतं असं.
अरे बूम खाली करा ना यार.
महाराज, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्याला
भा हं. भारत मातेच्या चरणी आणि सद्गुरूंच्या चरणी वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता. भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर आ बाबांना वाटतं की बाबांना आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमच्या आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, ती त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
बाबा,
आता आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार आहात का आपण?
हां,
महायुतीने जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे, कोणी तिकीट द्यावं अगर न देव, आम आपण जो जो दुसरा जो दुसरा जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला. पण आम्ही या ठिकाणी पहिला निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं.
पण महायुती आणि महाविकास आघाडीचं तगडा जे आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला विजयाची खात्री आहे?
बाबा
हो, आमचं गणित पूर्ण ज जुळलेलं आहे. आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडून येणार आहोत.
बाबा खरं तर महायुतीच्या अर्थात हिंदुत्ववादी मतांचं आपल्यामुळे विभाजन होणार आहे.
असं बोललं जात आहे आणि आपण विभाजनासाठी आपल्याला उभं केलं गेलेलं आहे, असाही आता आरोप व्हायला लागला.
हे अत्यंत हे चुकीचा विषय आहे. आम्ही पहिल्यापासून दोन वर्षापासून आमची तया तयारी चा चालू झाली आहे आणि आम्ही आमच्या स्वबळावर या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत.
बाबा, आपली ताकद आहे, आपल्या बरोबर मोठ्या प्रमाणात भक्त लोक आहेत, तरी सुद्धा महायुतीने आपल्याला तिकीट का नाकारते? म्हणजे आतापर्यंत का बरं निर्णय ज- अ, अ, एकूणच नाही झाला? कारण आपण मुख्यमंत्र्यांना पण भेटून आलेला आहात.
तो बघा, तो देशाच्या मर्जी मर्जीतला मर्जीमधला विषय आहेत की नाही.
हं, हं. ठीक, ओके.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.